नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. सगळ्यांना संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कशात सगळे छान आहात ना? मस्त असाल, छान असाल अशी अपेक्षा व्यक्त करते मनापासून, अंतकरणापासून. तर भोगी आज, संक्रांती उद्या. एका मुलगीनं मला फोन केला, मॅडम मला संक्रांती दिवशी इन्स्टावरती रील टाकायला सुरुवात करायची आहे. टाका म्हटलं, काय नाही प्रॉब्लेम, फक्त एकच काम करा म्हटलं, महाराष्ट्रातून मराठी भाषेतून ज्या ज्या रील्स जातील किंवा जे जे व्हिडिओ इन्स्टा, फेसबुक अशा मीडियावरती पोस्ट केले जातील तिथून महाराष्ट्राची शान कधी कमी करू नका म्हटलं, वाढवत नाही. म्हणजे शान म्हणजे काय, ढीगभर रील टाका आणि हजारभर तुमच्या रील होत्यात असं नाही. शान म्हणजे आपल्या महाराष्ट्राची ओळख ही छत्रपती शिवाजी महाराजांमुळे अभिमानास्पद आहे. तर त्याला कुठं गालबोट न लावता मीडियावर काम करायला काय हरकत आहे म्हणून मी सांगितलं. हा माझा सल्ला झाला. पटो न पटो हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कारण एकदा तुमची मीडियावर आयडेंटिटी एखाद्या गोष्टीविषयी झाली की झाली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरदार नकटं पवार मीडियावर सगळे दाखवू नका. कधीतरी मजेत दाखवलं तर गोष्ट वेगळी, पण अगदी तुमची प्रायव्हसी लक्षात ठेव म्हटलं, तुमची प्रायव्हसी डिस्टर्ब होईल. म्हणजे तुझी बहीण काय करते, भाऊ काय करतो, वहिनीनं आज कुठली साडी नेसली होती, आई कुठल्या बाजारात गेलती, अशा प्रकारचं काय बनवू नका म्हटलं. मी मनापासून सांगितलं तिला, तुमची प्रायव्हसी डिस्टर्ब न होता काय करता येईल तेवढं करायचं. म्हणजे मला जेवढं शक्य होईल तेवढं मी तिला सांगितलं. संक्रांती दिवशी बनवतेस, सुरुवात करते, चांगली गोष्ट आहे, येऊ द्यात रील्स म्हटलं, पण कोल्हापूरच्याही नुसती शान राखायची नाही तर महाराष्ट्राची राखायची, देशाची राखायची, एवढं काम करायचं. नाहीतर मग ढिगाणं रील स्टार आहेत, ढिगाणं व्हिडिओ बनवणारे आहेत, ढिगाणं शॉर्ट्स बनवणारे आहेत. आयडेंटिटी ज्याची चांगली असते तो जरा मीडियावरती रन व्हायला वेळ फार उशीर लागतो, लवकर होत नाही, पण आयडेंटिटी खराब नाही होत. म्हणून मी आपल्या मनापासून सांगितलं तिला. तर स्वतःची, आईवडिलांची, आपल्या शिक्षकांची, सगळ्यांची कॉलर ताट राहिली पाहिजे, म्हणून मीडियावर काम करा. असे अनेक आहेत बरं का क्रिएटर की जे मीडियावरती काम करतात आणि खूप म्हणजे खूप त्यांचे व्ह्युअर्स पण त्यांचं फार कौतुक करतात. असं काय तर काम करा असा मी छोटासा सल्ला दिला, पण मोठासा बोध तिथं सांगितला.
प्रत्येकाला आपापल्या गोष्टींची आवड असते. म्हणजे कसं, आपण ज्या राज्यात राहतो, जी भाषा बोलतो, त्या सगळ्याची आपल्याला आवड असते. भाजी नीट करत आहे, म्हणलं आपलं काम करत करत बोलू म्हणून. तर ही छोटीशी गप्पा मारण्यासाठी हा मी व्हिडिओ बनवला. आणि दुसरी दुसरी गोष्ट म्हणजे सध्या जरा मिनी ब्लॉगचं ट्रेंड चालू आहे, म्हणून मी अधनंमधनं व्हिडिओ कमी आणि मिनी ब्लॉग जरा जास्त टाकायला सुरुवात केली. बघूया म्हटलं, चाललं तर दुकान चाललं, नाही चाललं तर खूप वाईट वगैरे काय वाईट वाटून घ्यायचं नाही, बरोबर. तर चला पुन्हा एकदा सगळ्यांना संक्रांतीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आणि मी जे तिला माझं मत सांगितलं, मी जो सल्ला दिला तो तुमच्या दृष्टीनं म्हणजे योग्य अयोग्य काय काय वाटलं तुम्हाला की ठीक आहे बाबा असंच पाहिजे. तर माझं हे मत तुम्हाला आवडलं असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा. आणि लाईकच करत नाहीत कोण, लाईक फार कमी येतात मला. मी बघते ना वाईटचे व्हिडिओ, वाय लाईक फार कमी येतात. लाईक करत चला व्हिडिओला, कुणाचा पण व्हिडिओ बघा पण सबस्क्राईब करा, तिथं लाईक करा. तुम्ही यूट्यूबवर असा किंवा नसा, लाईक करा. त्या व्यक्तीनं त्या केलेल्या कष्टाला थोडीशी किंमत द्या. चला तर मी भाजी नीट करते. Bye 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 bye.